शासकीय विश्रामगृहाच्या ज्या सूटमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्यावर मनसे सैनिकांनी हल्ला केला, त्या सूटमध्ये राज ठाकरे यांचा मुक्काम आज अकोल्यात आहे. यावेळी कर्णबाळा दुनबळे व इतर मनसैनिकांची उपस्थिती होती. राज ठाकरे यांना सुपारीबाज म्हणत टीका करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अमोल मिटकरी यांच्यावर याच व्ही I P सूटमध्ये हल्ला झाला होता. या हल्ल्यानंतर मनसेला मोठा धक्का बसला. मनसेचा उपाध्यक्ष जय मालोकार यांचे निधन झाले. त्यानंतर अमित ठाकरे यांनी मालोकार यांच्या घरी भेट दिली होती. आज राज ठाकरे अकोल्यात आले आहे. त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी मनसे विजयाच्या घोषणा व राज ठाकरे आगे बढो असे नारे देखील लावू नका, असा सल्ला राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिला. ज्या सूटमध्ये मिटकरीवर हल्ला झाला त्या सूटमध्ये राज ठाकरे थांबले आहे. इतकेच नाही तर ज्यांनी चिथावणी दिली होती ते कर्णबाळा दुनबळे देखील ठाकरेंच्या स्वागतासाठी उपस्थित होते.